काल बीड लोकसभेचा निकाल जाहीर झालेला आहे. ह्या निकालामध्ये शेवटपर्यंत अटीतटीची लढत होताना पाहण्यास मिळाली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे हे एकेकाळी लीडवर असल्याचे पाहण्यास मिळत होते, तर कधी महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे ह्या लीडवर असल्याचे पाहण्यास मिळत होते. शेवटपर्यंत अटीतटीचा सामना होताना पाहण्यास मिळाला आहे. पंचवीसव्या फेरीपर्यंत पंकजा मुंडे ह्या आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत होते. त्यांना मिळालेली आघाडी ही भरघोस मताची होती. सर्वांनाच असं वाटत होते की पंकजा मुंडे ह्या विजयी होतील, परंतु सव्वीस ते बत्तीसव्या फेरीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना चांगल्यापैकी लीड मिळाल्यामुळे बीड लोकसभेमध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. ह्या मतदारसंघामध्ये ह्या दोन्ही उमेदवारांना किती मतदान पडलेले आहे, कुठल्या विधानसभा मतदारसंघामधून किती मतं पडलेली आहेत, कुणाला किती मताची लीड मिळालेली आहे, हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर्वप्रथम महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे यांना एकूण ह्या लोकसभे मतदारसंघामध्ये सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास इतके मतं पडलेले आहेत. तर महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार दोनशे सत्त्याण्णव इतके मतं पडलेले आहेत. तर ह्या लोकसभा मत मतदारामध्ये दोन हजार सत्याऐंशी मतदारांनी नोटा ह्या चिन्हावर आपले मतदान केलेले आहे. ह्या अटीतटीच्या लढतीमध्ये बजरंग सोनवणे यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजय झालेला आहे. तर आता आपण पाहूया की कुठल्या मतदारसंघामधून कुणाला किती मतदान झालेले आहेत आणि कुणाला कितीची किती मताची लीड मिळालेली आहे. तर सर्वप्रथमचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे गेवराई. गेवराई ह्या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना एक लाख चौतीस हजार पाचशे पन्नास इतके मतं मिळालेले आहेत. तर पंकजा मुंडे यांना पंच्याण्णव हजार चारशे नऊ इतके मतं मिळालेले आहेत. तर ह्या मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना एकोणचाळीस हजार शहाण्णव इतक्या मताची लीड मिळालेली आहे. तर दुसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव मतदारसंघ. माजलगाव मतदारसंघामधून बजरंग सोनवणे यांना एक लाख चार हजार सातशे तेरा इतके मतं पडलेली आहेत. तर पंकजा मुंडे यांना एक लाख पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस इतके मतं पडलेली आहे. ह्या मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांना नऊशे पस्तीस मताची लीड मिळालेली आहे. तर बीड लोकसभा मतदारसंघामधील बीड विधानसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे चौसष्ट इतके मतं पडलेले आहेत. तर पंकजा मुंडे यांना सत्याहत्तर हजार पाचशे त्र्याऐंशी इतके मतं पडलेले आहे. यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना एकसष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी मताची लीड मिळालेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो आष्टी. आष्टी ह्या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना एक लाख बारा हजार नऊशे एकोणनव्वद इतके मतं पडलेली आहेत. तर पंकजा मुंडे यांना एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे दहा इतके मतं पडलेले आहे. ह्या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना बत्तीस हजार दोनशे एकवीस मताची लीड मिळालेली आहे. त्यानंतर केज मतदारसंघ येत आहे. या केज मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना एक लाख तेवीस हजार एकशे अठ्ठावन्न इतके मतं पडलेले आहेत, तर पंकजा मुंडे यांना एक लाख नऊ हजार तीनशे साठ इतके मतं पडलेले आहे. ह्या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना तेरा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव इतक्या मताची लीड मिळालेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे परळी. परळी ह्या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना सहासष्ट हजार नऊशे चाळीस इतके मतं पडलेले आहेत, तर पंकजा मुंडे यांना एक लाख एक्केचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर इतके मतं पडलेले आहेत. ह्या मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मताची लीड मिळालेली आहे. ह्या बीड लोकसभामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येत आहेत. ह्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी तीन विधानसभा मतदारसंघ हे बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे राहिल्याचे पाहण्यास मिळाले आहेत, तर तीन विधानसभा मतदारसंघ हे पंकजा मुंडे यांच्या बाजूने राहिल्याचे पाहण्यास मिळत आहे. बीड आणि गेवराई ह्या मतदारसंघामधून बजरंग सोनवणे यांना चांगल्यापैकी लीड मिळालेली आहे, तर परळी आणि आष्टी ह्या मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांना चांगल्यापैकी लीड मिळाले आहे. परंतु शेवटपर्यंत अटीतटीचा सामना चाललेल्या ह्या बीड लोकसभेमध्ये शेवटी बजरंग सोनवणे यांचा विजय झाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे.